नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजसुद्धा ब्लॉग बनवण्याचं कारण असंच आहे की आम्ही आजही चाललो आहे गावाला आणि आता वाजले आहेत सकाळचे तीन साडेतीन. सो आम्ही आहोत दिवा स्टेशन बघा. आणि आज आमच्यासोबत प्रवास करणार आहेत कानसे ग्रुपचे काही लोक. अमोलदा आहे. अमोलदा इकडे बघ. सगळे आहेत. त्यांचा पण आज कार्यक्रम आहे पालीला आणि आमचा आज कार्यक्रम आहे खेडमध्ये. सो मी आज ब्लॉग केला आहे शोचा, तर बघूया कसा होतोय ब्लॉग. हा बघा निखिल. <laughs> इसको कोई देखो. बस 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 बस. आमची काल नाईट रिहर्सल होती इथे दिव्यात, सो त्याच्यामुळे आम्ही सगळे इथेच आलो आणि आता ट्रेन पकडतोय, म्हणजे ट्रेनमध्ये बसायला आलोय. सो ट्रेन सुटणार आहे साडेसहाला. आता बघूया प्रवास कसा होतोय.
है यूनियन.
पानी कोकण का है?
ऐसा कैसे तुम
पानी कोकण का है क्या?
नहीं, कोकण का नहीं है, भैया का है.
भैया का है. हमको कोकण का पानी चाहिए.
इनको कोकण का पानी दो.
वो मानगांव के बाद आएगा.
मानगांव के बाद.
ऐसा कैसे बोल रहे हो? हम भैया है, हम भाऊ है.
नहीं, हम बोला पानी भैया का है बोलता है.
पानी भैया का नहीं है.
नहीं है. पानी वाले का पानी है.
पानी वाले का भैया है.
पानी वाला भैया है.
रे मोरा. हे बघू शकता तुम्ही. हे काय, अमित दादा सुद्धा आलेले आहेत आणि ते आमचा पत्त्यांचा डाव चालू आहे. आणि इथे ह्याचं काय चाललंय बघा.
रोशनी छान खेळते.
एक नंबर.
कोट करून घेतले.
हिच्यासारखा कोण खेळतच नाही. खरंच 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 खरंच.
दोन कोट स्वतः करून घेतलेले आहे.
आणि नशीबवान मी आहे, मला पार्टनर भेटली. नशीबवान मी आहे, मला रोशनी सारखी पार्टनर भेटली. की जी
अरे दोन कोट ते पण एक साईडला परत चढतात.
करून घेतले.
हा. आता आता काय नाही, आता काय नाही, काय नाही.
ए दोन आहेत गप्पाचा, दोन आहेत, दोन आहेत.
कमी. एकही नाहीये, एकही नाहीये.
काय नाहीये?
दोन्ही फिटलेली आहेत.
कसे पिटले?
दोन्ही फिटलेली आहेत.
ए पागल आहेत काय?
दोन्ही फिटलेली आहेत.
तुझ्यासाठी आम्ही सीट ठेवलं, तुला कळतं का ग जरा काय?
कोकणचा चेंडू.
हे पाच जण बसले ते आरामात.
इथं बसा. आपलेच आहेत ना.
चायनीज बेल खायला बसले बघा कसे सगळे.
हा
माणूस झोपेत ना उठलाय चायनीज बेल खाण्यासाठी. अवतार बघ तुझा कसा वाटतोय. निखिल काय र हा?
या खायला.
खायला या चायनीज भेळ.
बाहेर
इकडे श्वेता आहे.
हावरे श्वेता.
आणि हे आणि हे काय हे काय आहेत? हे काय आहेत? तुमचं काय आहे?
मी काय नाही, पोटात थोडी गडबड आहे, त्यामुळे थोडस थंड आहे.
बाय. उद्या आमच्यासाठी जागा पकडून घेऊन ये अमोल दादा, जागा पकडून घेऊन ये आमच्यासाठी. कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. बाय श्वेता, मला मिस कर. हा, जागा पकडून घेऊन ये, नाही आलीस तर बघ. चला बाय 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 करा ना.
बाय.
बाय करायला पण आता तुम्ही हे करणार काय? हा, एवढा भाव खाताय.
नाही नाही नाही, भाव कशाला खाऊ?
सो आम्ही आता चाललोय, तुम्ही पण बाय करा. आम्ही आता चाललोय सावर्ड्यात उतरू आणि हे जाणार रत्नागिरीला. अवतार बघ तुझा दादा. तर आता आम्ही उतरलोय सावर्ड्यात आणि चालत चाललोय. हे बघा, कारण का
जिंदगी तर अशी झाली, लोक फिरायला जातात आता ह्या सीझन मध्ये आणि आम्ही नमन करायला.
आणि आम्ही बघा नमान करतोय. शेवटी आम्ही नमानी. माझा आवाज आज पण बसलेला आहे
As usual,
नेहमीप्रमाणे.
as
गावच्या शोला आवाज माझा बसतो, पण काय करणार, नशिबी क्या करेगा पांडू. चला जाऊया आता जेवायला.
किती देऊ बघा,
थोडीशीच द्या.
बस तुम्हाला देऊ.
हा बस. काहीच जेवायला बसलोय आणि इथे आल्यावरती मला आठवलं की माझा व्लॉग चालू आहे. कार्यक्रम सुरू झालाय आणि नेहमीप्रमाणे मी व्लॉग घ्यायला आजही विसरली. आज आम्ही आल्या आल्या फक्त झोपा काढली आणि आता कार्यक्रमाच्या इथून रेडी वगैरे झाली आहे. सो कार्यक्रम चालू झाला आहे आणि थंडी आहे आणि आवाज माझा आजही बसलेला आहे. सो बघूया आता बॅक स्टेज, आता माझी एंट्री आहे आणि खूप असं आज बरं वाटत नाही आहे ॲक्च्युली. खूप थकवा थकल्यासारखं होत आहे, पण तरीही काम हे आपण आपलं केलंच पाहिजे. सो ते आपण हंड्रेड पर्सेंट आपलं देऊच आणि बघूया कसं होतं आहे. हे आता आलेत आरती नाचून, तर दाखवते. हे बघा इकडे इकडे ये. काय ग, इकडे ये.
नमस्कार गाईज, गाणं झालेला आहे आता.
पब्लिक आहे का? खूप आहे. आणि आमचा हा पसारा असाच असतो, सगळा पसारा असाच टाकलेला आहे.
थांब, आली का बाय.
हे डोळे बघा दिसत आहेत त्याच्या, आई शपथ. बाय, टाटा.
झाला एक नंबर क्लिप आली.
कोण सांगत कोण सांगत असं चढायला?
सिद्धी, नको यार, प्लीज, फालतू.
आता मी टाकणार आहे. भारी, एक नंबर भेटलं, एक नंबर. कार्यक्रम आमचा संपलेला आहे.
अशाच प्रकारे.
आणि आता आम्ही चालत चाललो चिपळूण स्टेशनला. ते बघा, अर्धी आमची माणसं पुढे चालतायत.
आम्हाला कोणी विचारत पण नाही.
आणि आम्ही पाटणं पाटणं चालतोय, कारण का आमची ट्रेन आहे साडेचारची, जी लेट झाले म्हणून ते आम्हाला मिळणार आहे साडेचारला, म्हणून ते आम्ही पकडून जाणार आहे. दिवा पॅसेंजरसाठी एवढा वेळ कोण, पण आज एवढी थंडी नाही वाटत आहे बघ ना.
खरंच, पण तिथे झोपल्यावरती समजेल.
<laughs> खरंच एक तास झोपायचं स्टेशनला. बघू आता. हे बघा.
हे घडशी बघा, घडशी.
घडशीन काकू बघू शकता कशा चालल्यात. हे आमचे सिंगर. हे बघ गा.
हाय.
हिचं बघावं तेव्हा तोंड बांधलेलंच असतं. आणि ह्या दोघी, चलो हम जा रहे हैं. आणि इथे आम्ही दोघी आहोत. चिपळूण स्टेशन नवीन बनवलंय. नवीन बनवल्यानंतर मी आज पहिल्यांदा इथे आली आहे. बघूया कसं आहे बनवलंय. रत्नागिरीपेक्षा चांगलं आहे का चिपळूण स्टेशन बनवलंय हे बघूया.
खूप सुंदर आहे, पण मी बघितलं. लाइटिंग पण केलेली.
हे बघा काहीच, चिपळूण स्टेशन कैसा बनाया है देखो. छान केलंय, पण ह्याच्यापेक्षा भारी रत्नागिरी आहे. खरंच खूप भारी बनवलं रत्नागिरी. रत्नागिरी एकदम एअरपोर्ट सारखं वाटतं.
ते असणारच, नवीन बनवलंय.
नवीन बनवलंय म्हणून नाही, तुम्ही चिपळूण वाले गप्पा बसा. हा, काय नाही ह्याच्यापेक्षा.
चांगलं आहे. म्हणून त्याला रिपेअरिंग नाही केलं, समजलं काय?
रिपेअरिंग केलं असतं तर मग हे वरती पण तिथे लाईट लावायला पाहिजे होती. उधर क्यों नहीं लाईट लगाया फिर?
उधर का भी लाईट गया है, उधर का भी लाईट गया है. बघ, आमचं चिपळूण स्टेशन.
काय नाही, आमचं रत्नागिरी मस्त बनवलंय.
रत्नागिरी काही नवीन स्टाईल मध्ये बनवलंय.
अरे पण किती भारी वाटतं बघायला.
अरे पण का म्हणताय तुम्ही?
ह्याच्यापेक्षा कुछ नाही, सोना बिना इधर सोना ना चांदी, सोना चांदी काय नाही ते.
जुनं ते सोनं, बरोबर.
गाईज, आम्ही आता बसलोय ट्रेनमध्ये आणि बघा, फास्ट ट्रेन आम्हाला मिळाले आणि कसे झोपा काढल्या सगळ्यांनी.
आता झोपूया आणि पनवेल आल्यावरती उठूया.
नक्की अलाराम लावून ठेवावे.
नाही, मी अलाराम लावलाय बाय आठचा, नाही त्याला जाऊ कल नागपूरला.
नागपूरला डायरेक्ट.
डायरेक्ट नागपूरला पोहोचू आम्ही, कारण का गाडी नऊ वाजता पोहोचते पनवेलला, मग आठ वाजताचा मी अलाराम लावलाय. चला बाय बाय. ए लाईट बंद कर, चल लाईट बंद कर. फायनली पोहोचलोय वसईला आणि ट्रेनच नाही आहे. आणि अवतार बघा बाई.